वाचनाची आवड ज्यांना, गावशिवार साद घाली त्यांना. मराठी कथायन. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नांगरे चटकन म्हणाला, तुझ्या सईनं चांगल्या जागी जावं, सुखाचा संसार करून माहेरी यावं एवढीच आशा आहे. हे ऐकून कमळाला हर्ष झाला. सईनं चहाला पाणी ठेवलं, चहा केला आणि छातीवरचा पदर सावरीत तिने चहा आणला. फुललेल्या मोगरीप्रमाणे चहाचे कप पुढे ठेवले आणि तिच्या तोंडाकडे पाहत अंधारात नामानं चहाचा कप घेतला. तो वाघानं मिशा गोंजाराव्या तद्वत चहा पीत सईकडे पाहत म्हणाला, सई गावात उजवी हाय. आता मी 10 गावांना ती उजवी हाय हे पटवून देणार आहे. मात्र सासूरवाडी, सासरा, सासू, दीर, नवरा हे समद सईनं इसरू नये, नाहीतर आमचं तोंड काळं होणार. तसं कसं होणार? कमळानं दुःख व्यक्त केलं. सई चपापली आणि चहा पिऊन नामा उठला. नांगरेला बरोबर घेऊन, बरं काकू जातो असं म्हणून तो बाहेर पडला आणि चालता चालता नांगऱ्याला म्हणाला, आता बघा मी माणूस असून माणसाला कसा खातोय ते. दुसरा भाग इथं सुरू होतो आहे, KevadyachaKanees -भाग २. वैशाखाचं ऊन मी म्हणू लागलं. मेहनती झालेल्या जमिनी ऊन खाऊ लागल्या. माणसं मोकळी होऊन लग्न उरकू लागली. दारोदार मांडव उभारले गेले. सनई भैरवीचे मंगलस्वर घुमवू लागली. वराती फिरू लागल्या. नव्या नवऱ्या मंगलवस्त्रात शोभू लागल्या. कित्येक लग्न करून परत माहेरी आल्या. कित्येक लाजून चूर होत सासरी गेल्या. चंद्रज्योतीने रात्री उजळल्या. भूसनळे तारनळे डोळे दिपू लागले. कमळा त्या घडीची वाट पाहत होती. लग्नाचा बाजार करून भावकीला आर्जवून ती धावपळ करत होती. माझ्या सईवर 5 तांदूळ टाका, त्यावेळी मला काही म्हणू नका, मी गरीब आहे, एवढे शब्द ती उच्चारित होती. सईसाठी सुंदर इरकल आणि जावयासाठी जरीचा मंदिर घेऊन तिनं आपली तयारी केली होती. सईचं लग्न होणार, एक लेक परगावी जाणार या विचारानं कित्येक बायांची मनं भारावली होती. सईच्या अंतरीची हुरहुर वाढत होती. सारखी शिगेला पोचत होती नी ती त्या लग्न घडीची वाट पाहत होती. आता आपण लग्न झालं की सासरी जाणार, परत केव्हा तरी माहेरी येणार. आपलं परत येणं आता धर्माचं असणार. आणि आलो तरी 2च दिवस राहून परत जाणार, संसार करणार, मग नवरा घर नि मुलं यात गुंतणार. या उदात्त विचारानं तिचं अंतःकरण भारावत होतं. ती नकळत आपलं माहेर, आपलं घर, आपला मळा पाहून घेत होती. काळा नामा, किशा नांगऱ्या, बडबड्या तुका ही मंडळी धावपळ करत होती. त्यांच्या तोंडाला हातापायांना चैन नव्हती. एके दिवशी नामा आला आणि कमळाला म्हणाला, काकू परवा सईचं लगीन, सकाळीच वराड जायचं, संध्याकाळी हळदी आणि लगेच तांदूळ, तिथं दाटकी आहे.
कमळाला त्याचं काहीच वाटलं नाही. दाटकी तिथं हाय याचा अर्थ समजला नाही. ती हसली. तिनं परवा जाण्याची तयारी केली आणि त्या परवाची वाट पाहत बसली. मग तो परवा आला. आळीत घाई झाली. बायका पोरं निघाली. 5 गाड्या झुंपल्या. लहान पोरींनी पहिल्या गाडीत जागा मिळवली. नामा, किशा नांगरे, तुका आणि चौगले मोठमोठी पागोटी बांधून IT त्या वऱ्हाडाचं नेतृत्व करू लागले. गाड्या निघाल्या. आनंदानं मोहरलेली सई पहिल्या गाडीत बसली होती. तिच्या हृदयात अनंत भावनांचा महासागर उचंबळून आला होता. मी आता आपली नाही, आईची नाही, माहेरची नाही. माझा मालक पुढं आहे, तो वाट पाहत आहे. मी त्याचे आहे आणि ते खरं आहे, या विचारानं ती पुलकित झाली होती. कमळाचा आनंद तर तिच्या काळजात मावत नव्हता. ती सईच्या शेजारी बसून डोळ्यात तेल घालून सईकडे पाहत होती. तिच्या वस्त्राची घडी पडू देत नव्हती की तिला मान वर करू देत नव्हती. नव्या नवरीनं खाली पाहावं, दूर पाहू नये म्हणून पुन्हा पुन्हा बजावित होती. आणि गाड्या चालत होत्या. गाडीत बसलेल्या तरुण पोरींना सईचा हेवा वाटत होता. त्या हसत खेळत आणि सईची मस्करी करत होत्या. दिवस बुडत असता सईचं वऱ्हाड टाळगावात पोचलं. गावातील बरीच मंडळी वेशीत आली होती. स्वतः म्हातारा आनंदा पाटील खांद्यावर शुभ्र उपरणं टाकून आणि आपल्या पांढऱ्या मिशांना चोपून वसवीत पुढं आला होता. कुलकर्णी गर्दीत उभा होता. गावातील चांगली आणि मोठी माणसं सर्वच वऱ्हाडाला सामोरे आली होती. वऱ्हाड येताच आयाबाईंनी मुरकंड दिली. प्रथम सर्वच जण नवरी कसली आहे पाहू लागले. आनंदा पाटलानं त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून पेट्रोमॅक्सच्या बत्त्यांची व्यवस्था केली होती. नवरी येताच बत्त्या पुढं आल्या आणि त्या झगझगीत प्रकाशात सईला पाहून टाळगावच्या माणसांचे डोळे दिपले. कित्येकांच्या भुवया चढल्या, नाकं फुगली, काहींना चिंता वाटली. कित्येकांनी तर नवरी गावात उजवी असा निर्वाळा दिला. आणि आनंदा पाटलानं गंभीर होऊन हुकूम दिला, वराड गावात येऊ द्या आणि बाजीराव पाटला घरी वराडाला जाणवच द्या. क्षणात सर्व वाद्य एकाच तालात वाजू लागली. बाराबैती पुढं आली आणि मोठ्या दिमाखात मिरवत नवरी गावात गेली. सर्वत्र सईच्या रूपाची चर्चा होऊ लागली आणि काही माणसं हे असं कसं म्हणून एकमेकांना प्रश्न विचारू लागली. पण वराडकरी मंडळीला काहीच कळलं नाही. आनंदा पाटलाच्या दारात भव्य मांडव उभारला होता. बडी बडी मंडळी उगीच तिष्ठत बसली होती. वराडाची सोय होता टाळगावच्या भटानं एकदम टिपीला आवाज चढवून गर्जना केली, चला नवरी आणा. तशी वराडी मंडळी हलली. एकच घाई झाली. कमळाच्या आत्म्यानं ठाव सोडला. तिची पावलं गतिमान झाली. ती एकाएकी घाई करू लागली. तारापूरची माणसं नवरी घेऊन मांडवाकडे धावली. गर्दी झाली. टाळगावचा भट धीरगंभीर स्वरात म्हणाला, नवरी नवरा यांना हळद लावून लगेच पाणी घाला. एकाच पाटावर हळदी आणि लग्न असा मुहूर्त आहे. चला आटपा.
मग भटापुढे कोण बोलणार? सर्वांनी कान पाडले आणि ते कामाला लागले. नवरी मांडवात आली, हळदी लागल्या आणि लगेच पाण्याची तयारी झाली. हे एकाच वेळी हळदी आणि लग्न कसं ठरलं याचा कमळा विचार करीत आहे. तोच भट ओरडला, नवरी पुढं आणा आणि अंतरपाट धरा. मग काय करणार? भटाचा प्रत्येक शब्द ऐकून माणसं एखाद्या ताबेदाराप्रमाणे वागू लागली. सई नव्या वस्त्रात मांडवात आली तेव्हा खरंच उभ्या टाळगावाच्या नजरा तिच्यावर स्थिरावल्या होत्या. मुठीत तांदूळ घेऊन ते सर्व भटाच्या हुकुमाची वाट पाहत होते. आनंदा पाटील घाई करत होता, कुलकर्णी किंचाळत होता. सर्वांची कशी एकच घाई झाली होती. पण प्रत्येकाला वाटत होतं की वेळ वाया जाऊ द्यायची नाही, नाहीतर घात होईल. अंतरपाट धरला, गाव जमला आणि नेमकं याच वेळी बत्त्या भडकू लागल्या. काही डोळे झाकू लागल्या, काहींची हवा गेली, काहींनी नवऱ्यावर अंधार केला. बत्तीवाला धाव धावून वारं भरू लागला, पण प्रकाशात फरक पडेना. भटाच्या ओरडण्यापुढं सर्वच लुळे झाले आणि मग मंगलाष्टकाला प्रारंभ झाला. भट आपल्या कर्कश आवाजात मंगलाष्टक बोलू लागला. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. सई बावरली. तिनं हळूच आजूबाजूला पाहिलं, पण तिला फक्त पुढं नवरदेव दिसला. त्याचं रूप, त्याची जवानी आणि आनंदी चेहरा पाहून तिनं मटकन पापण्या पाडल्या आणि हळूच आईकडं, कमळाकडं पाहिलं. आणि मग ती बहरलेल्या केळीप्रमाणे नम्र झाली आणि तिची नजर समोर उभा असलेला आपला पती, आपला भवितव्याचा धनी निहाळू लागली. त्याचं रूप, त्याची ती धिप्पाडणी उफाळणारी जवानी पाहून तिला आनंद झाला. मग तिनं हळूच त्याच्या पायाकडे पाहिलं तेव्हा ती एकदम दचकली. त्याच्या उजव्या पायाची एक करंगळी नव्हती, पण ती नसली म्हणून काय झालं असं म्हणत ती क्षणात त्याच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहू लागली. आणि वरून तांदळाचा वर्षाव झाला. लगेच टाळी वाजली. क्षणात एकाच वेळी सर्व वाद्य वाजली. सईचं लग्न झाल्याचं जाहीर झालं. कमळानं सुस्कारा टाकला. नामा, किशा नांगरा, बडबड्या तुका, कोंडीबा चौगला यांना जोर चढला. नानपान झालं. सर्वत्र आनंद झाला आणि नवरीनं नवऱ्याच्या हाती कंकण बांधले. सर्वांना आनंद झाला. सईच्या आनंदाला तर पारावारच नव्हता. आपल्या जन्माचं साफल्य झालं असं तिला वाटलं. जेव्हा ती जानवस घरी आली तेव्हा आपला पती, त्याची ती रुबाबदार देहयष्टी यांचा त्याचा तो उमदा चेहरा डोळ्यात घेऊन आली आणि कितीतरी उशीर ती ते स्वरूप आठवू लागली. आपणच तरुण देखणे आहोत असा जो आपला समज होता तो चुकीचा होता असं तिला वाटू लागलं. ती ती मूर्ती पुन्हा पुन्हा पाहावी या विचारानं ती भांबावली, पण ती तसं बोलू शकत नव्हती. अंतरीची ती नाजूक ओढ कोणाला सांगू शकत नव्हती, पण ती स्वतःशी काहीतरी बोलत होती. अखेर माझं चांगलं झालं. मला माझा मालक खंबीर लाभला. मी आता जन्मभर सुखी होणार. आता माझ्या सुखाच्या आड कोणी येणार नाही आणि आलं तरी ती कोणाची पर्वा करणार नाही.
सकाळी वराड परत फिरलं. गाड्या जुंपल्या. कमळाबाई हर्षभरित होऊन अश्रू पुसत परत तारापूरकडे निघाली. पण जाताना आपल्या सईला घेऊन जाऊ नये असं तिला वाटत होतं. काळा नामा, किशान आंगरा, कोंडिबा चौगला ही मंडळी तर बेबंद झाली होती. त्यांना एक प्रकारे वेगळीच धुंदी चढली होती आणि ती धुंदी डोळ्यात घेऊनच वराड परतलं. सईचं लग्न झालं, बरं झालं अशी सर्वत्र चर्चा झाली. कमळाबाईनं गावात येता सईला देवळात नेली आणि पायावर डोकं ठेवून तिने देवाला प्रार्थना केली की देवा, आता माझ्या सईचा संसार सोन्याचा कर. 5 दिवस होऊन गेले. टाळगावची गाडी आली आणि सई सासरी निघाली. तेव्हा ती एका आगळ्या आनंदानं मोहरली होती आणि गावातली उंडगी पोरं एका वेगळ्या मत्सरानं जळत होती. आपण अपेक्षित ठरलो आणि पोरगी काटा न टोचता सई सलामत नवऱ्या घरी निघाली याचं त्यांना दुःख वाटत होतं. काही बिंडोक पोरं तर तरवटली आणि सईचं नांदणं लागू द्यायचं नाही याचाच विचार करू लागली. परंतु सईला याची गंधवार्ता नव्हती. ती सर्व तयारी करून गणगोतांना भेटून थोरा मोठ्यांच्या पायावर डोकं ठेवून सासरी निघाली. तिचं लक्ष फक्त आपल्या संसारात गुंतलं होतं. सई सासरी गेली. घरदार, तो भव्य संसार, तो मोठेपणा, ती प्रतिष्ठा आणि आनंदरावाचा दरारा पाहून दिपली, आनंदली आणि मनात म्हणाली, देवानं माझं गाराणं ऐकलं, मला सुखाची जागा दिली. मी मला कमनशिबी समजत होते, पण तसं काहीच नाही. मी मोठे आहे, माझं नशीब सिकंदर आहे. आणखी 5 दिवस गेले. सईचं काळीज झरझरत होतं आणि तिचे डोळे आपला मालक शोधित होते. आज ना उद्या त्यांची आणि आपली गाठ पडणार, मग काय होईल? दोन नजरा एकमेकींवर टकरून भयंकर स्फोट होईल आणि मग मी त्या खंबीर मिठीत गडप होईल. मला सर्व काही विसरावं लागेल आणि एका वेगळ्या सुखात तल्लीन व्हावं लागेल. जे सुख कधीच कुणाला मिळत नाही आणि मिळालं तर त्याला कवडीची किंमत नसते. पण माझं ते सुख जगाच्या मोलाचं आहे. ते फार दूर नाही, ते 1-2 दिवसात मला मिळणार आहे. तेव्हा मी जन्माचे सुखी होईन. त्या दिवशी माझा मालक एखाद्या राजासारखा घरी येईल. मग सर्व माणसं कसे हैराण होतील, दूर जातील, आम्ही दोघांना मोकळीक करू देतील, आम्हा दोघांना मोकळीक करू देतील. आणि मग ती रात्र, ती सुंदर रात्र माझ्या नशिबी येईल. अगदी पहिली रात्र येईल, ती मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी आपला देह, ही आपली काया, हे तारुण्य मी त्या पायांवर अर्पण करून मोकळी होईन. आणि मग पुढं कशाचा विचार करायचा? मग संपलं की पुढं मूल, चूल आणि संसार. या विचारचक्रात सईचं मन चकरा घेत होतं. ती आपले ते विचार मनात जपीत होती, ते कुणाला कळू नयेत म्हणून काळजी घेत होती आणि चोरून गालात हसत होती. आपल्या गालावरचं हसूही कुणी पाहिल याची तिला भीती वाटत होती. ती प्रत्येक विचार चोरून करीत होती. पण पुन्हा 8 दिवस गेले. आनंदराव पाटील सोप्यात तसाच बसत होता. सईची सासू तसंच बोलत होती. गावातील माणसं येऊन नमस्कार करून जात होती. सर्व काही सुरळीत होत होतं. सई आतुर होऊन मालकाची वाट पाहत होती. आज आला नाही, उद्या तो नक्की येणार असं मनाला धीर देत होती. पण तो उद्या तसाच येऊन कोरडा जात होता आणि सईची दारुण निराशा होत होती. पण ती संतुष्ट होती. स्वारी आज आली नाही तर उद्या नक्कीच येणार हा विचार तिची पाठ सोडितच नव्हता. 15 दिवस गेले आणि मग सईचा तो उद्या उगवला. तिचा मालक घरी आला. घरात एकच घाई झाली. सासू धावपळ करू लागली. आनंदराव भलतेच गंभीर झाले आणि सईचा पती मालक घरी आला. तो मळ्यात होता. त्याला आज घरी यायला सवड झाली. त्यानं घरी येता सोप्यात बैठक मारली. डोकीचं पागोटं काढून फेकलं आणि तो रडू लागला. मला कशाला घरी बोलावलं असं म्हणून तो ओरडू लागला. चाकर नोकर धावले. त्यांनी त्याला धरलं. आनंदराव चिडले. पुढे जाऊन म्हणाले, मूर्खा, हजारो रुपये खर्चून मी तुझं लग्न केलं, तरणी ताठी तुझी बायको घरी आली आहे म्हणून आम्ही तुला घरी बोलावलं. हा का आमचा गुन्हा आहे? आणि आल्या आल्या मूर्खासारखा बडबड करतोयस? सरळ वाग, नाहीतर आम्ही तुला सरळ करू. आनंदरावांच्या दरडावणीनं सोपा हादरला. चाकर नोकर भयभीत झाले. पण तो काळा धिप्पाड तरुण अधिकच आगतिक झाला. एकदम आवाज चढवून बोलू लागला, तुम्ही मला का छळता? मी काय केलंय? तुम्ही माझं लग्न का केलं? मी का कुठं पळून जात होतो? तो प्रकार पाहून सई चकित झाली. फरकन चौकटीत जाऊन बाहेर पाहू लागली. तो त्या माणसाचा रंग, त्याचे शुभ्र दात, त्याचं ते बसणं आणि ओरडणं हे सर्व पाहून तिच्या काळजानं ठाव सोडला. तिच्या अंगात कंप भरला. ती स्वतःला विचारू लागली, लग्नात हा नव्हता, हा प्राणी कोण आहे? नवरा म्हणून जो उभा होता तो सुंदर होता, शांत आणि सज्जन होता. मग हा काय प्रकार आहे? असं झालं? याला लग्न का नको आहे? हा आत्ताच रडत आहे मग. पण लग्नात हा नव्हता, खरंच नव्हता. तो शांत होता, हसत होता. लग्नाचा आनंद त्याच्या डोळ्यात भरला होता. जेवढा आनंद मला झाला होता तेवढाच त्याच्या त्या सुंदर चेहऱ्यावर दिसत होता. पण ही पिढा कोण? हा प्रकार काय आहे? एवढ्यात सासू ओरडली, सुनबाई, बाहेर येऊन आपल्या मालकाला आवर. त्याचा आज एकाएकी डोकं का फिरलाय ते पहा. सईला अधिकच कापरं भरलं. एकही पाऊल ती उचलू शकली नाही. ती गोंधळली. लहान मुलाप्रमाणे पदरात तोंड दडवून रडू लागली. ती अंतरात बोलू लागली, नव्हे आकांत करू लागली, मला फसवलं, मला लग्नात सोनं दाखवून माझ्या पदरी हा कोळसा बांधला, त्याला मी पदरात घेऊन सोनं समजावं म्हणून ही सासू मलाच आता पुढं बोलावित आहे. आता मी काय करू? सईच्या डोक्यावर वीज पडली. ती जागची हलली नाही. सासूनं दुसरा हुकूम सोडला, सई पुढे ये आणि आल्या मालकाला शांत कर, त्याला घरात. पण मी काय करू? सई कडाडली. सासूकडे जाऊन म्हणाली, तिथं मामनजी बसले आहेत, मी पुढे जाणार नाही. ही काय पीडा आहे?
ही पिढा आहे. सासूने एकदम आवाज चढवला. ती आनंदरावाला म्हणाली, ऐकलं का? नवरा म्हणजे सुनबाईला पिढा वाटते, मला खपणार नाही. लवकर काय ते ठरवा आणि माझ्या घरातली कटकट मिटवा. नवरा म्हणजे पिढा म्हणणारी ही सून मला. अगं शांत हो, ऐकून घे. आनंदराव चाचरला. तो रडणारा मुलगा हळूच उठून बाहेर पडाला. वाडा शांत झाला, परंतु सासूला चेव आला. सुनबाईनं माझं ऐकलं नाही, तिला नवरा नको आहे, ती त्याला पिढा म्हणाली, म्हणूनच तो पळाला. माझं वाटोळं झालं, मी साप बुडाले, माझी आबरू गेली. ही सून मला नको आहे. ती नवऱ्याला पिढा म्हणते, ती त्याचा संसार कशी करणार? मी घाई केली, मी विनाकारण घाई केली आणि भयंकर सून पदरात घेऊन माझ्या नांदत्या आणि सुखी घराला आग लावली. सासू कितीतरी वेळ तशीच बडबडत होती आणि सई आसवांचे घोट घेत ऐकत उभी होती. आपली भयंकर फसवणूक झाली आहे. हे घर म्हणजे घर नसून वाघाची गुहा आहे. इथं खून गारद होऊ शकतो. आपण डोकं शांत ठेवणं शहाणपणाच होईल, नाहीतर ही भयंकर माणसं माझा खून करतील अशी तिची खात्री झाली. मग ती एकही शब्द बोलली नाही. ती रात्र तशीच गेली आणि दुसऱ्या दिवशी सईला ताप आला. तिने एकदम अंथरूणच धरलं, अन्न पाणी सोडलं. ती आई आई करू लागली आणि आठव्याच दिवशी सई माहेरी आली. अगदी निराश होऊन, जळून करपून आली. तिच्या हृदयाची राख झाली होती. तिच्या मनातील सर्व मंगल विचार मातीला मिळाले होते. माहेरी येताच तिने कमळाच्या गळ्याला मिठी मारली आणि सर्व शक्ती एकवटून हंबरडा फोडला. आई, माझं वाटोळं झालं, मला फसवलं, आता मला काही नको, मी तुझ्या कुशीत जीव देईन, बस एवढंच. एकदा माहेरी आलेली सई परत सासरी गेलीच नाही आणि सासूरवाडीचं कुणीही परत आलं नाही.